नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी खमंग आणि कुरकुरीत भजी. पावसाळा म्हटलं की घरोघरी भजी ही बनवली जातात. ही भजी आहेत ती अजिबात तेलकट होत नाहीत, बनवण्यासाठी अगदी सोपी आहेत आणि झटपट बनवून तयार होतात. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. खमंग आणि कुरकुरीत भजी बनवण्यासाठी या इथं मी अर्धा कप इतकी मूग डाळ 3 ते 4 तासासाठी नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. ही मूग डाळ 4 तासानंतर अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. एका चाळणीवरती काढून घेते. डाळ भिजवण्यासाठी जास्त वेळ नसेल तर एक तासाभरासाठी ही डाळ पाण्यामध्ये भिजवून घेतली तरी देखील चालू शकतं किंवा रात्रभर देखील ही डाळ तुम्ही भिजवून घेऊ शकता. डाळीमधलं पाणी पूर्णपणे आपल्याला ड्रेन करून घ्यायचं आहे. असं हे डाळीमधलं पाणी पूर्णपणे काढल्यानंतर सर्व डाळ आहे ते आपल्याला एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायची आहे. संपूर्ण ड्रेन करून घेतलेली डाळ मी या मिक्सर जारमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये छोटेसे 2 आल्याचे तुकडे घालते, सोबतच चवीनुसार हिरवी मिरची घालते. पाण्याचा वापर न करता ही डाळ आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. डाळ बारीक करत असताना अगदी रवाळसर अशी वाटायची आहे, जास्तही बारीक करायची नाही. अशा पद्धतीने ही डाळ आहे ती मी मिक्सरला अगदी रवाळसर अशी वाटून घेतलेली आहे. जास्तही मोठी नाही आणि जास्तही बारीक नाही, अशा पद्धतीने. जर का भजी तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर बॅचेसमध्ये तुम्ही डाळ मिक्सरला बारीक करून घ्या. लक्षात ठेवा, डाळ बारीक करताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. अशा पद्धतीने ही डाळ बारीक करून झालेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. आवडीनुसार तुम्ही कांदा यामध्ये घाला. सोबतच पाव चमचा हळद पावडर, आवडीनुसार लाल मिर्च पावडर, चवीकरता मीठ, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. या भज्याच्या मिश्रणामध्ये मी कोथिंबीरचा वापर थोडासा जास्त केलेला आहे. एखादी दुसरी भाजी तुम्हाला आवडत असेल तर ती देखील चिरून तुम्ही या मिश्रणामध्ये घालू शकता, त्याने देखील भज्याची चव छान लागते. किंवा एखादं दुसरं तुमच्याकडे अळूचं पान असेल ते देखील तुम्ही बारीक चिरून यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने हे संपूर्ण मिश्रण आहे ते मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. भजी तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलापैकी 1 चमचाभर तेल आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यामुळे आपली भजी अगदी कुरकुरीत होतात. भज्याच्या मिश्रणामध्ये सोड्याचा वापर न करता असं हे गरम तेलाचं मोहन घातलं तर भजी छान कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. भजी तळण्यासाठी इथं तेल अगदी मीडियम हीटवरती कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता गॅस आहे तो अगदी लो टू मीडियम ठेवायचा आणि बनवून घेतलेल्या मिश्रणाचे भजी आपल्याला या तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचे आहे. मूगडाळ भजी ही मी बऱ्याच ठिकाणी हॉटेलमध्ये पाहिलेलं आहे की अगदी छोटे छोटे असतात, जास्तही मोठे नसतात. त्यामुळे अगदी छोटे छोटे भजी आपल्याला या तेलामध्ये तळण्यासाठी घालायचे आहेत. अशा पद्धतीने हे छोटे छोटे भजे जर आपण घातले तर ते अगदी कुरकुरीत बनून तयार होतात.
कढईमध्ये पहिल्या बॅचमध्ये जेवढे भजे तळण्यासाठी घालता येतील तेवढे मी यामध्ये सोडून घेत आहे. भजे तेलामध्ये सोडलेले आहेत. इथं मी गॅस अगदी लो टू मीडियम ठेवला. अगदी हाय गॅसवरती ही भजी तळायची नाहीत, नाहीतर पटकन करपली जातात आणि आतून कच्ची राहतात. अगदी लो टू मीडियम गॅसवरती ही भजी मी इथं तळून घेत आहे. त्यामुळे भजी आतपर्यंत छान अशी तळली जातात आणि कुरकुरीत बनवून तयार होतात. या ठिकाणी भजी पूर्णपणे तळत आलेली आहे. भज्यांना रंग बघू शकता काय सुंदर आलेला आहे. भजी बघता क्षणी समजत आहे की किती कुरकुरीत बनवून तयार झालेले आहेत. यापेक्षा जास्त ही भजी आपल्याला करपवायची नाहीत. अशा पद्धतीने अगदी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. भज्यांची पहिली बॅच आहे ती मी तळून घेतलेली आहे. याच पद्धतीने दुसरी बॅच देखील मी तळून घेणार आहे. भज्यांची दुसरी तिसरी बॅच आपण ज्यावेळेस तळतो त्यावेळेस देखील तेल आपल्याला अगदी छान असं लो टू मीडियम हीटवरती कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच हे भजे आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचे आहे. फक्त 2 लोकांसाठीच हे भजे मी बनवत होते, त्यामुळे फक्त अर्धा कप मूग डाळीपासूनच हे भजे मी बनवलेले आहेत. अगदी 2 बॅचेसमध्ये हे भजे अगदी छान असे तळले जातात. पावसाळा म्हटलं की भज्याचे अनेक वेगवेगळे प्रकार बनवले जातात आणि खाल्ले जातात. तर अशा पद्धतीने ही दुसरी बॅच देखील भज्यांची मी तळण्यासाठी सोडलेली आहे. आता हे भजे देखील अगदी छान असे अधूनमधून हलवत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. भज्यांसोबतच इथं मी स्लिट करून घेतलेल्या काही हिरव्या मिरच्या देखील तळण्यासाठी घातलेल्या आहेत. हवं असल्यास तुम्ही हिरवी मिरची सेपरेटली तळू शकता. या ठिकाणी संपूर्ण भजे आहेत ते अगदी व्यवस्थित असे तळून झालेले आहेत. त्यासोबतच हिरवी मिरची देखील अगदी छान अशी तळलेली आहे. तळून घेतलेले सर्व भजे मी बाजूला काढून घेते तेलामधून. त्यानंतर या इथं आपली मस्त अशी कुरकुरीत मूग डाळीची भजी बनवून तयार झालेली आहेत. भजी बनवायला अगदी सोपी आहेत आणि खाण्यासाठी अगदी खमंग आणि कुरकुरीत बनवून तयार होतात. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली मूग डाळीची भजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.